उडून टाकला. मित्रांनो, अख्खा खेकड्यामध्ये खुपसून गेला, मेला काय गेला. आणि सतीश बघा कुठं घुसलाय आतमध्ये. हे आहेत आपली जवळपास जोडी.
त्या जोडीमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो.
जबरदस्त आहे ही पण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जवळपास आपल्याला 2 ते 3 महिने व्हायले आपण खेकडे नाईटला पकडण्यासाठी गेलो नव्हतो. तर मित्रांनो, आज आपण खेकडे पकडण्यासाठी गेलो आणि जवळपास 1.5 तासामध्ये आपण 40 ते 50 खेकडे पकडलेत. 40-50 असतील. तर मित्रांनो, 40 ते 50 खेकडे आपण पकडले. पहिल्यांदाच एवढे खेकडे पकडले आणि भन्नाट आणि चांगल्या साईजचे खेकडे पकडले.
रेकॉर्डिंग लय भारी.
तर मित्रांनो, आज आपल्यासोबत खेकडे पकडण्यासाठी नवीनच होते, म्हणजे बघू शकता हा सुनील आहे, फक्त जुना आहे, आणि हा सतीश आहे, हा रवी आहे आणि मामा आहेत, मागच्या 2 व्हिडिओमध्ये होते आपल्यासोबत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. बापा, तर मित्रांनो बघू शकता कसली धाप भेटली. ही पहिलीच आहे. याच्या लांगी तुटली काय?
हा, एक तुटली.
एक तुटली होते. तर मित्रांनो, ही पहिलीच बोनी आहे आपली. टाकून
गेले आले आम्ही.
ही आपण जाळी घेतली, नवीनच आहे खेकड्यासाठीच स्पेशली.
ॲक्शन हो, ॲक्शन.
कोणीकडे गेले रे लांगी याच्या?
हो.
ते हातात दिसेल ना रविदा.
चला कॅमेरा.
हा,
हो दा.
तर मित्रांनो, हा दुसरा खेकडा आहे. ही पण साईज मस्त बेस्ट साईज आहे, बघू शकता.
चेहरा दाखव त्याचा.
तिकडे सापडला का? सापडला का सध्या? अजून एक सापडला आहे म्हणतो तिकडे. हा
पोटामध्ये गोळा घालला येईल होता.
वाचले का तुम्ही?
धरला का?
चाललं इकडे पटकन ये धरा.
टाकून दे
थांबा थांबा, आणखी
ते माझ्या हातात धरा सुनील.
ना त्याच्या झोळी आहे ना त्याच्या पशी.
जात नाही. हे रेकॉर्डिंग घ्यायला म्हणलं.
कुठं आहे हे?
ते कुठं जात ना कुठं ते जरा तुम्ही.
बॅटरी धर, मी धरतो.
हो,
हे बघू शकतो मी आमच्या पिंट भावनं हे पकडला.
हा झाला धरला तुम्हाला.
आणखीन पण इथे पण आहे, भोकड नाही तर झाला.
तीन ते
पण इथे पण सापला.
तिकडे
अरे नाही जात ना.
लांग्यात.
तीन सापले, दाखव थोडं बघूया. मस्त बनवा व्हिडिओ.
तर मित्रांनो इकडे तोंडाकडे. तर मित्रांनो एकाच वेळेस 3 खेकडे भेटलेत आपल्याला, चांगल्या साईजचे आहेत, बघू शकता.
सुटले घे.
इथं होता का म्हणली का तुम्ही?
धरला ना तिथं.
धरला.
जे पाण्यानं राहतात की नाही नर होत.
ते नर होत, नर म्हणजे वर राहते की ना कुठे राहणार ते राहते मादी.
मोठी काय जमीन बघा नाही
त्याच्यात मोठे आहे का जवळ?
कोण
गजाडी
खूप भारीच
पाहत असला
हाय दर्श करा आता, करा हात घालतो करा.
गेला
बेटर इकडे बेटर
अडवलं होता बरं.
काढून ठेवला होता.
बोलले खोल राहतो
गेलं हो. इकडे फोकडा इकडे येत त्या फोकडा त्या फोकडा.
सांगितलं
त्याला कोरडे याच्यावर जात नाही रे. मस्त साईज,
हे लय मोठा होता ते.
मोठी साईज आहे.
कुठं कोणी कोणी इथे तेच होय काय की काळा तेच होय काळा बे हो.
तर मित्रांनो हा वरतीच आहे, बघू शकता कसली साईज, मस्त
पाण्याचं काय ते काढ पैसे आता पाण्यात आहे
जबरदस्त आहे ही पण. इथं काय बेळ वगैरे काही नाही, वरतीच बसला येऊन. धर मोठा पसार आहे रे त्याच्यात. कसला येऊन बसला रे वर?
बापू बापू सगळे नरच होतं बे हे.
नर आहे का?
नरच आहे. अरे बापू ताकद नाही अंगात, तेवढी ताकद नाही ह्याच्यात आहे.
बस बस बस. दिसते का बघू ते?
दिसते बघ फक्त बसायला. आता मातीन तरी ओळखीन थोडी.
हे घे बरं कॅमेरा, झूम कर जरा.
चालू कर रेकॉर्डिंग.
तिकडे तसं
दिसते?
थोडा थोडा दिसायला.
मोडून टाकला.
मोड काय मरत
तर मित्रांनो अख्खा खेकड्यामध्ये खुपसून गेला, मेला काय की. आणि सतीश बघा कुठं घुसलाय आतमध्ये.
मामा निंदायला भडवी साहेब दोन्ही लागे बसायला मला दसायला भडवी काय धरला नाही तिकडे बिगार दोन्ही लागे धरायला तोंडापुढे.
तर मित्रांनो खेकड्याची साईज खूप मोठी असल्यामुळं तो सोडत नाही आणि आतमध्येच घुसलाय दगडाच्या. तर मित्रांनो शेवटी काढला. साईज केवढी आहे, खूप जाम भारी मोठी आहे म्हणजे साईज,
मा गेला काय काय
दोन्ही लांग्या
मस्त आहे ना ते.
धुवा लागते ना.
हे रांग्या.
दिसते की.
अख्खा दगडामध्ये घुसला पण शेवटी काढलाच त्याने. मस्त आहे ना साईज.
हो काय जाऊ.
आणि इथेच एक आहे,
बाय कुठे
वर चालता लय वर आलता.
इथला काढून घ्या.
ती काढा जाऊ.
कुठला मारला
इथं
गेला काय हो?
नाही.
नाही, खूपच नाही थोडं तिच्यात
चली
गेला मारलं.
मरत नाही सुरत.
खूप सगळ्या ढबरातून बाहेर निघली. हे पहा.
अरे बाप,
मुकाट्यानं राईटला हे धरा, हे धरा, हे धरा,
मस्त.
हे धरा.
काढून जरा म्हणजे टाक. राईट राईट पकला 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 पकला, कुठंच जात नाही.
इकडून जाईल उकडा.
धरला सिस्टम फाड
इकडं वरता
गेला.
नाही गेलं नाही, वरी गेला कोणी तरी. हे काय बरे बरे वर चाललं, वर चाललं. धरला मुक्कडच आहे पण.
धरला दगडावर रेंगल
हा
अप्पा नाही धसला.
गेला काय?
डसला.
दुसरा कोण गेला मग?
अरे यार,
पडला का पाणी?
धरला तरी बी. अब्बा
वळून काढू का तुम्हाला?
काढलं मी.
अरे रे कसं धरलं रे त्याला?
अहो कसं डसायला बी मग भडीच
मग काय, मी सोडत नाही, देवाशी सोडत नाही.
मला याच्यातला किती मोठा गेला पण आहेच काय त्याच्यात?
याच्यात इकडून इकडून कोसल्यावर निघाल वाटायला.
हे गट्टी हे गट्टी माझ्या गट्टी
इकडून जागा, इकडून आहे रे जागा.
थांब तिच्या कर
ते लाकूड काढ.
बनवतो का?
कर कर
हो घेतला ना त्याच्यात
आता
पुढून गेला फक्त वर लक्ष दे, फक्त दुसरं काय नाही.
चावला असं तिसला.
इकडून बघू द्या बॅटरी.
ठीक आहे,
एकच बॅटरी उजेड राहू द्या रे, सगळ्या बॅटरी चालू करू नको.
नाही, खेकडं दिसलं की एकच रांगेत चालू.
बघा इकडे ढीक किती भेटला.
बॅटरी बंद करून सांगितलं
एकाच लांगीचा एकच ढग आहे याला. मोठी लांगी तुटली वाटते त्याची. सुनील उकाडा आहे काय?
सोडू सोडू काय आपण
सोडून काय उपयोग आहे?
छोटा आहे
छोटं कसं आहे काय ना, हे मजा घ्यायली.
काला सोडतो घे ना.
अरे काय लागे काय
तू पळाला पळाला
चांगलं कसं करलं का?
बघ ना.
धरला सोडते काही.
तर मित्रांनो बघू शकता ही टिटवीची पिल्लं आहेत, किती छोटे छोटे आहेत बघा. तिकडून ओरडते टिटवी.
पडले पडले बी
हा
काय आईला पिक्चरी इकडं ते बिलक्ष पिलक्ष मायले छोटा आहे.
किती पिल्ले इकडे त्याच्या पिल्ले का
छोटा आहे, याला जास्त चालता येतो. अरे पळत रे.
पिल्ले त्याची माया बी ते आणले इकडे कुठे
कुठं आहे ते?
त्याच्यावर तिकडे सोडू.
तिकडे
त्याची माहेरी त्या माहेरी नोट लागेल. त्याला घे इकडे
नाही तीच येतं ते उतर तिकडे येतं मैदानात
तेच वर आहे.
मैदानात ठेव.
पाय कुठे पडले बोललो का?
अबे आंधी काय इकडे.
किती होते? एकच होतं आहे.
एकच आहे मला.
किती आहे?
तीन रात्री तीन चार. इकडे कुठे रे? हा, दोघं एका जागी सोडा.
पलीकडे ठेवू मैदानात, मैदानात
इकडे ठेवून इकडे इकडे.
दोन आहेत किती?
पडायला खाली.
तिकडे सोड, हे एक घेऊन दे.
सोड सोड सोड.
खाली पडायली. चला येते त्याच्या मागे.
चल.
जाऊ दे.
डायरेक्ट खूप आराम खूप नाही बस. आओ चुकलं.
चुकला.
लय मोठा होता ती माशी
नव्हती लय मोठी. साधारण.
भोकड बघत की साहेब. पहिले का जरा शिराय तिकडं. जराशी पलीकडे.
इथून भूक नाही हो.
हाताला याला असू द्या.
काय नाही ठेवला. हाताला यायला धरला नाही लांबी.
भोकड पडते काय हो? तर मित्रांनो शेवटी दगडामध्ये, अरे चांगली साईज आहे ना रे, मस्त साईजचा आहे ना. मी म्हणलं छोटा असेल काय की, मस्त साईज भेटला कारण दगडातून काढला या. हे सुनील, आपला सगळा माल सुनीलकडे आहे.
तर बघू शकता तुम्ही गाईस, तर आम्ही चांगल्या बिलामधून एक गोट्यामधून दगडामधून काढला आहे. नाईटचा टाईम आहे, शेवटी 11 वाजून 20 मिनटं झाले आहे.
<laughs>
तर तुम्ही बघू शकता कसं आहे काय नाही. तर आम्ही हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्ही किती खेकडे पकडले आहे
हे आहेत आपली जवळपास झोळी. <laughs>
या झोळीमध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो हा सोन बेंडका आहे. मित्रांनो हे आहेत आपले रात्रीचे खेकडे. टाकते
नाही रे जगात नाही.
फोडून टाकायला काय रे कुणी काला? एवढे खेकडे बघले.
बाबा.
हा. अरे भाऊ खेकडा देऊ का तुला?
गेला का?
हा तुला द्यायचं का रे? ऐ हात नको लावू.
लांग्या येतात, लांग्या येतात.
सुनील घे ना.